नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये ड्रायव्हिंग लायसन्स काढण्यासाठी जे लर्निंग लायसन्सची आवश्यकता आहे त्या लर्निंग लायसन्ससाठी कशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलमधून देखील अर्ज करू शकता आणि कशा पद्धतीने तुम्ही एक्झाम देऊन तुमचा लर्निंग लायसन्स तुम्ही मिळवू शकता याच्याविषयी आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. लर्निंग लायसन्स काढण्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा भरायचा आणि एक्झाम कसा द्यायचा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघूया. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी या पोर्टलवरती यायचंय. या पोर्टलवरती आल्यानंतर या ठिकाणी ऑनलाईन सर्व्हिसेसचा ऑप्शन दिलाय, जे की ऑनलाईन सर्व्हिसेस या ऑप्शनमध्ये ड्रायव्हिंग लायसन्स रिलेटेड सर्व्हिस या ऑप्शनवरती क्लिक करायचंय आणि या ठिकाणी तुमच्यासमोर बऱ्याच काही ऑप्शन दिले जातील, जे की आपल्याला सर्वप्रथम ड्रायव्हिंग लायसन्स काढण्यासाठी लर्निंग लायसन्स काढावं लागणार आहे. तर लर्निंग लायसन्स काढण्यासाठी अप्लाय फॉर लर्नर लायसन्स यावरती तुम्हाला क्लिक करायचंय. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर काही स्टेप दिले जातील किंवा प्रोसेस दिले जातील, जे की एकदा बघायचंय आणि तुम्हाला हे सगळं बघितल्यानंतर कंटिन्यू या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून समोर जायचं आहे. या ठिकाणी कॅटेगरीमध्ये जनरल हा ऑप्शन सिलेक्ट करा आणि ॲज it is ठेवायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी काही चेंजेस करायचे नाही आहेत, कारण तुम्ही नवीन ड्रायव्हिंग लायसन्स काढत आहात. तर या ठिकाणी तुम्हाला काही चेंजेस न करता सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर या ठिकाणी दोन ऑप्शन दिले जातील, जे की फर्स्ट ऑप्शन असेल जर आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल तर हा ऑप्शन आणि जर लिंक नसेल तर हा ऑप्शन. आपल्याला या ठिकाणी बिना आरटीओ व्हिजिट न करता आधार कार्ड आपला ड्रायव्हिंग लायसन्स काढायचं आहे, लर्नर लायसन्स. तर या ठिकाणी हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. हा ऑप्शन सिलेक्ट करणं म्हणजे आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे हे याचा उद्देश आहे. तर या ठिकाणी आपल्याला आधार नंबर सिलेक्ट करायचा आहे किंवा व्हर्च्युअल I D दोन्हीपैकी एक ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. आधार नंबर सगळ्यांकडे असतो, तर या ठिकाणी आधार नंबर सिलेक्ट करायचा आहे आणि जनरेट ओ टी पी यावरती तुम्हाला क्लिक करून ओ टी पी सेंड करायची आहे आधार नंबर टाकून. जे काही ओ टी पी प्राप्त होईल रजिस्टर मोबाईलवरती ते ओ टी पी या ठिकाणी टाकायचं आहे आणि त्याचे जे काही टर्म्स अँड कंडिशन आहेत ते ॲक्सेप्ट करायचे आहेत आणि ऑथेंटिकेट या बटनवरती क्लिक करून तुम्हाला ऑथेंटिकेट करायचं आहे. जसे की या पद्धतीने तुम्हाला ओ टी पी टाकायचं आहे.
ओ टी पी टाकल्यानंतर ऑथेंटिकेट या बटनवरती क्लिक करून तुम्हाला ऑथेंटिकेट करून घ्यायचंय. ऑथेंटिकेट केल्यानंतर या ठिकाणी तुमच्या आधारवर जे काही डिटेल्स असेल ते ऑटोमॅटिकली येतील, जे की ज्यामध्ये तुमचा फोटो, तुमचं नाव, डेट ऑफ बर्थ हे सगळे डिटेल्स एकदा तपासायचं आहे आणि प्रोसीड करायचं आहे. हे एवढं केल्यानंतर तुमच्यासमोर rto ऑफिस तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तुमचं या ठिकाणी फॉर्म ओपन होईल, तर या ठिकाणी rto ऑफिस सिलेक्ट करायचं आहे आणि तुमचं क्वालिफिकेशन म्हणजे हायेस्ट तुमचं एज्युकेशन किती झालं आहे ते क्वालिफिकेशन निवडायचं आहे. प्लेस ऑफ बर्थ, तुमचा जन्म कुठे झाला आहे त्याचा स्थळ या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे आणि त्यानंतर आधार कार्डला जे मोबाईल नंबर लिंक आहे ते मोबाईल नंबर तुम्हाला या, या ठिकाणी द्यायचं आहे. हे असे काही बेसिक डिटेल्स आहेत. ज्या ठिकाणी रेड स्टार अवेलेबल असेल ते तुम्हाला कंपल्सरी फॉर्म भरायचं आहे. हे सगळे डिटेल्स भरल्यानंतर खाली स्क्रॉल करून या ठिकाणी प्रेझेंट ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस असे दोन्ही ॲड्रेस तुम्हाला टाकायचे आहेत. जो कोणी अर्जदार असेल त्यांचं या ठिकाणी प्रेझेंट आणि परमनंट ॲड्रेस हे तुम्ही पूर्ण भरायचं आहे, ज्यामध्ये जिल्हा, तालुका, गाव हे सगळे डिटेल्स. आता या ठिकाणी ॲड्रेस टाकल्यानंतर खाली स्क्रॉल करायचंय आणि या ठिकाणी तुम्हाला तुमचं जे काही क्लास असेल म्हणजे तुम्ही कोणत्या गाडीचं तुम्ही लायसन्स काढत आहात ते क्लास या ठिकाणी क्लास ऑफ व्हेकलमध्ये ते सिलेक्ट करायचंय. समजा टू व्हीलर काढायचंय तर टू व्हीलर, जर विदाऊट गिअर स्कूटीचं काढायचं असेल तर हा ऑप्शन म्हणजे जे काही तुमचं क्लास हवंय ते सिलेक्ट करून राईट ॲरोवरती क्लिक करून तुम्हाला उजव्या बाजूकडे आणायचं आहे. उजव्या बाजूकडे आणल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी आणखीन जर इतर काही लायसन्स असेल जसं की four wheeler, L M V तर लाईट मोटर व्हेकल ते देखील तुम्ही या ठिकाणी राईट साईडला आणू शकता. त्यानंतर फॉर्म नंबर वन तुम्हाला भरायचं आहे आणि त्याचे terms and condition, yes no हे सगळे डिटेल्स भरायचे तुम्हाला. हे सगळे डिटेल्स टाकल्यानंतर जे काही तुम्हाला कॅप्चा दिलाय ते कॅप्चा टाकायचंय आणि सबमिट या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे एवढं करताच ओकेचा बटन दिला जाईल, जे की ओके करायचंय, आणखीन एकदा ओके करायचंय. हे एवढं करताच तुमच्या समोर जे की ॲक्नॉलेजमेंटचा या ठिकाणी एक प्रिंट दिला जाईल, जे की तुम्हाला डाउनलोड करून तुमच्या मोबाईलमध्ये किंवा पीसी मध्ये तुम्हाला सेव्ह करून ठेवायचंय, जे की तुम्हाला पुढे चालून काम करणार आहे. तर या ठिकाणी ॲप्लिकेशन जे नंबर आहे ते कॉपी करायचंय तुम्हाला किंवा नोट करून ठेवायचंय. या ठिकाणी नेक्स्ट केल्यानंतर तुमचं ॲप्लिकेशन नंबर आणि डेट ऑफ बर्थ ऑटोमॅटिकली येईल. या ठिकाणी कॅप्चा टाकायचंय आणि सबमिट करायचं आहे.
कॅप्चा टाकून या ठिकाणी सबमिट केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी आणखीन काही बेसिक डिटेल्स दाखवतील, जे की ज्यामध्ये बेसिक डिटेल्स तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे. यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. आता सेकंड जे ऑप्शन असेल डॉक्युमेंट अपलोडचा, या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोडमध्ये तुमचा फोटो आणि सिग्नेचर, जे की तुम्हाला ते अपलोड करण्यासाठी प्रोसीड या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि या ठिकाणी तुमच्या आधार कार्डला जे फोटो असेल ते फोटो या ठिकाणी येईल, परंतु तुमचं सिग्नेचर या ठिकाणी तुम्हाला येणार नाही. तर या ठिकाणी सिग्नेचर तुम्हाला या ठिकाणी जे काही डायमेन्शन दिला सिग्नेचरचा ते या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचं आहे. अपलोड करून या ठिकाणी save photo and signature image file यावरती तुम्हाला क्लिक करून समोर जायचं आहे. म्हणजे तुमचं फोटो आणि सिग्नेचर तुम्हाला अपडेट करायचं आहे, जे की फोटो येईल परंतु सिग्नेचर तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. अशा पद्धतीने अपलोड करायचं तुम्हाला फोटोच्या खाली. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सेव्ह करायचंय. सेव्ह केल्यानंतर या ठिकाणी अपडेटेड सक्सेसफुलीचा या ठिकाणी मेसेज शो करेल, जे की तुम्हाला नेक्स्ट या बटनवरती क्लिक करून तुम्हाला समोर जायचंय. नेक्स्ट वरती क्लिक करताच तुमच्या समोर ऍप्लिकेशन नंबर आणि डेट ऑफ बर्थ येईल ऑटोमॅटिकली. तर तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे, आणखीन एकदा तुम्हाला या ठिकाणी सबमिट करून समोर जायचं आहे. एकदा या ठिकाणी सबमिट केल्यानंतर तुमचं या ठिकाणी जे काही स्टेप्स आहेत जे तुम्ही कंप्लीट केलात ते एकदा बघायचं आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला पेमेंट करण्याचा ऑप्शन दिलाय, जे की तुम्हाला हे सगळे स्टेप्स या ठिकाणी कंप्लीट केल्यानंतर पेमेंटचा एक ऑप्शन दिलाय, जे की तुम्हाला पेमेंट करण्यासाठी प्रोसीड करायचं आहे. प्रोसीड केल्यानंतर या ठिकाणी पेमेंट गेटवे निवडायचं आहे आणि या ठिकाणी कॅप्चा टाकायचं आहे. कॅप्चा टाकल्यानंतर या ठिकाणी कन्सर्न किंवा टर्म्स अँड कंडिशन जे असेल ते ऍक्सेप्ट करायचे तुम्हाला, म्हणजे यावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी पे नाव या बटनवरती क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी जे काही पेमेंट असेल ते पेमेंट तुम्हाला या ठिकाणी करून घ्यायचं आहे. जे की पेमेंट करण्यासाठी प्रोसीड टू पेमेंट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे एवढं केल्यानंतर तुमच्या समोर जे काही ऑप्शन दिले जातील, जसे की क्यू आर पेमेंट असो किंवा या ठिकाणी तुम्हाला पेमेंट गेटवे आणखीन एकदा निवडायचं आहे, टर्म्स अँड कंडिशन निवडायचे आहेत आणि सबमिट करायचं आहे. हे एवढं केल्यानंतर तुमच्या समोर U P I, Q R code किंवा अदर जे काही पेमेंट करण्याचे ऑप्शन दिले जातील, जे की नेट बँकिंग कोणतंही असेल ते तुमच्या पद्धतीनुसार तुम्हाला तुमचं पेमेंट करून घ्यायचंय कंप्लीट.
पेमेंट या ठिकाणी कंप्लीट केल्यानंतर प्रिंट वरती क्लिक करायचं आहे आणि हे कॅप्चा टाकून तुम्हाला गेट डिटेल्स यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमचं जे काही पेमेंट रिसिप्ट असेल, तुम्ही केलेला पेमेंट रिसिप्ट या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तुमचा ॲप्लिकेशन नंबर या ठिकाणी टाकून ॲप्लिकेशन नंबर या ठिकाणी टाकून सिलेक्ट केल्यानंतर तुमचे या ठिकाणी एक रिसिप्ट जी आहे तुम्ही पेमेंट केलेलं या ठिकाणी सिलेक्ट करून कॅप्चा टाकायचं आहे आणि प्रिंट रिसिप्ट यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमचं जे काही प्रिंट असेल ते तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवायचं आहे आणि सेव्ह करून ठेवल्यानंतर तुम्हाला होम पेजवरती यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला लर्निंग लायसन्ससाठी संपूर्ण फॉर्म भरायचं आहे. परंतु आता फॉर्म भरल्यानंतर तुमचं काम संपलं का, तर नाही. तर या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम ट्युटोरियल बघून घ्या, जे की ट्युटोरियलचं जे की ऑप्शन दिलाय, जे की यामध्ये ॲप्लिकेशन नंबर आणि कॅप्चा हे सगळे डिटेल्स टाकून तुम्हाला जनरेट ओ टी पी करून तुमच्यासमोर जे व्हिडिओ येईल ते व्हिडिओ संपूर्ण बघायचंय. व्हिडिओ संपूर्ण बघितल्यानंतर जे की ऑटोमॅटिकली तुम्हाला नेक्स्टचा पर्याय दिला जाईल, जे की व्हिडिओ बघितल्यानंतर या ठिकाणी ऑनलाईन एल एल टेस्टचा जे ऑप्शन दिलाय यावरती देखील क्लिक करून तुम्ही तुमचा जे एक्झाम असेल ते एखादं सॉफ्टवेअर तुम्ही डाउनलोड करून सहजरित्या तुमच्या कम्प्युटर किंवा लॅपटॉपमधून तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. एकदा एक्झाम पास आउट झाल्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही पास झालेलं किंवा लर्निंग लायसन्स जे असेल, पास झाल्या झाल्या तुम्हाला लर्निंग लायसन्स देखील तुम्हाला पी डी एफच्या स्वरूपामध्ये दिला जाईल किंवा काही टाइममध्ये जे असेल किंवा एक दोन दिवसामध्ये देखील तुम्हाला काही वेळा एक दोन दिवसातही तुमचं लर्निंग लायसन्स जे आहे तुम्हाला पी डी एफच्या स्वरूपात डाउनलोडचं ऑप्शन दिलं जाईल, जे की तुम्हाला डाउनलोड करून तुम्ही सहजरित्या त्याची लर्निंग लायसन्स जे आहे तुम्ही कुठेही यूज करू शकता. आता लर्निंग लायसन्स संपल्यानंतर आता ड्रायव्हिंग लायसन्सला देखील तुम्हाला ऑनलाईन अर्जच करावा लागेल. तर तुम्हाला लर्निंग लायसन्स कशा पद्धतीने काढायचं आहे आणि त्यासाठी कशा पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता आणि यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या अडचणी येऊ शकतात याची संपूर्ण आपण माहिती बघितलो. जर यामध्ये तुम्हाला लर्निंग लायसन्स काढण्यामध्ये किंवा ऑनलाईन अर्ज करण्यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल किंवा काही तुम्हा तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. आशा करतो मित्रांनो तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन माहिती तुमच्या मोबाईलवरती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.